आणि काय म्हटलं दस्त क्रमांक हवेली चार मध्ये चौकशी नंतर नोंदणी माणिशा कार्यालयाने पोलीस गुन्हा दाखल करण्याचे मला निर्देश दिले होते त्यानुसार मी आता इथं फिर्यादीचा जबाब आहे आणि त्यानुसार तो एफ आय आर अंतिम होतोय त्यामध्ये तीन व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल होतोय एक तेजवानी शीतल तेजवानी ज्यांनी कुलमुख आधारे ती प्रॉपर्टी विकलेली आहे दुसरे त्या फर्मचे डायरेक्टर दिग्विजय पाटील आणि तिसरे सबरजिस्ट्रार रवींद्र तार या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल होत तुम्ही जी तक्रार दिलेली आहे ती तक्रार नक्की कोणाच्या विरोधामध्ये होती आणि तक्रार तीन लोकांवर तीन लोकांच्या विरोधात कंपनीचा काही सहभाग आहे कंपनी आमच्या कंपनीच्या जे डायरेक्टरने दस्त नोंदणी केलेली आहे त्यांच्या विरुद्ध आम्ही गुन्हा दाखव पूर्ण कंपनीत संबंध आहे तो आता पोलीस तपासचा भाग आहे पण माझ्यासाठी जो दस्तामध्ये जे नाव आहे त्यांच्या विरुद्ध आम्ही पोलिसांकडे गुन्हा दाखल किती कोटीचा महत्वाचा आहे त्याच्यामध्ये पार्क नाही असू शकेल पण तो, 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 तो माझ्याकडे जो आता जो मला ऑर्डर दिलेली आहे आयबीआर ऑफिसने त्या पद्धतीने मी गुन्हा दाखल पुन्हा एकदा सांगा या किती ड्युटी भरणं गरजेचं होतं शासनाची नेमकी फसवणूक कोणत्या मुद्द्यांवर दोन मुद्दे आहेत त्यामध्ये की शासनाचे जे सातबाऱ्यावर मुंबई सरकार वगैरे जे शेरे आहेत त्याची सविस्तर चौकशी करून दस्त नोंदवायला पाहिजे होता किंवा आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून घेऊन दस्त नोंदवायला पाहिजे होता हा एक मोठा विषय आणि स्टॅम्प ड्युटीचा एक्झामिशनचा एक विषय तर त्यामध्ये दोन पार्ट आहेत एक पाच टक्के स्टॅम्प ड्युटी आणि एक दोन टक्के स्टॅम्प ड्युटी एलबीटी वगैरे तर एलबीटीची तर नक्कीच माफी नाहीये है। जा वरून, त्या संदर्भात आम्ही आजच्या अय साहेबांच्या ऑफिसच्या निर्देशावरून त्या गुन्ह्यामध्ये ते पण लिहिलेलं आहे की सहा कोटीचं तर नक्कीच नुकसान आहे बाकी आता कॉन्स्टिज्युडिशल प्रोसेस आहे बाकीच्या स्टाँड नोटीस पण मुद्दा असा आहे सर जर कंपनी एम एका भागदारक गुन्हा दाखल होतो मग दुसऱ्याला का वाचवलं जात नाही वाचवलं वगैरे जात नाही आमच्या दस्त ज्यांनी केला दस्ताज जे पार्टी आहेत त्यांच्या विरुद्ध आम्ही केलं पुढं पोलीस तपासात मे बी तो त्यांचा विषय आहे परंतु आमच्या दृष्टीनं डॉक्युमेंटला ज्यांनी नाव टाकून सही केली आमचं मग डॉक्युमेंटला जर पत्ता येत असेल दुसऱ्या भागधारक असं नाही असं त्यात काही भागधारकाचा पत्ता वगैरे नाही महिलेवर गुन्हा दाखल झाला आहे त्यांच्याकडे महिले होते का अजून त्यांचा काही संपर्क झाला कुणाचा नाही